sataraloksabha मतदारसंघासाठी अटीतटीची निवडणूक होणार असून या संदर्भातची आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज पाहूयात. प्रचंड अलोट गर्दी व श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या नावाच्या जयघोषात महायुतीचे उमेदवार श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले यांचा उमेदवारी अर्ज आज दाखल करण्यात आला. यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई, आमदार जयकुमार गोरे, आमदार मकरंद पाटील, सातारा जिल्हा भाजपचे अध्यक्ष धैर्यशील कदम यांच्यासह सातारा जिल्ह्यातील भाजपाचे पदाधिकारी व हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये हा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी कराड दक्षिण, कराड उत्तर, पाटण, कोरेगाव, सातारा यासह वाई विधानसभा मतदारसंघातून हजारो कार्यकर्ते आज सकाळी नऊ वाजल्यापासूनच गांधी मैदान या ठिकाणी उपस्थित होते. सातारा शहरातून भव्य रॅली काढण्यात आली. यावेळी आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले व खा श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले हे दोघेजण शहरातील व जिल्ह्यातील मतदारांना व नागरिकांना आवाहन करत होते. खासदार उदयनराजे भोसले हे महायुतीचे उमेदवार असून सध्या जोरदार झंझावात त्यांचा सुरू आहे.